कुर्ला टू वेंगुर्ला हा चित्रपट चित्रपटगृहात आज प्रदर्शित झालेला आहे. महाराष्ट्रातल्या ठिकठिकाणच्या चित्रपटगृहात हा चित्रपट प्रदर्शित झालेला असून त्याला मोठ्या प्रमाणात जो आहे तो रिस्पॉन्स भेटत आहे. आज आपण आहोत देवगडमध्ये. देवगड तालुक्यात देखील या चित्रपटाला मोठ्या संख्येने लोकांनी जो आहे तो उदंड प्रतिसाद दिलेला आहे. आपण त्यांच्या टीमकडून जाणून घेऊया कशा प्रकारे या ठिकाणी जो आहे तो त्यांना रिस्पॉन्स मिळालेला आहे.
कुर्ला टू वेंगुर्ल्याला अतिशय छान प्रतिसाद भेटतोय प्रेक्षकांचा. फक्त या प्रतिसादाबद्दल मला एक असं मत मांडायचं होतं की ही फिल्म ही आमचं साध्य नाही आहे, साधन आहे. आणि हे आमचे जे स्पंदन परिवार सिनेमा मुवमेंट म्हणून जी एक चळवळ चालू आहे की इकडच्या तरुण विद्यार्थी वर्गाला या चित्रपट माध्यमाच्या मागे जे काय तांत्रिक विभाग आहे त्याचं प्रशिक्षण द्यायचं, हे जे आमचं चळवळीचं स्वरूप आहे त्याच्यातनं त्यांना प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स द्यायचा म्हणून ही फिल्म आली आहे. आणि अशा आणखी 3-4 फिल्म्स पुढे येतील, पण ही फिल्म बघून लोकांनी ठरवावं की आम्ही जे त्यांना प्रशिक्षण देतोय ते योग्य पद्धतीचं देतो आहोत की नाही आणि ते दर्जात्मक आहे की नाही. आणि आमच्या या चित्रपटासोबतच आमच्या चळवळीलाही प्रोत्साहन द्यावं.
नक्कीच या चित्रपटाच्या माध्यमातून आपण काय संदेश देणार आहात, काय सांगाल?
सध्या आपण पाहू शकतो की टीव्हीवर नॉर्मली 500 ते 600 चॅनल्स दिसतात आणि ती एंटरटेनमेंट चॅनल्स, न्यूज चॅनल्स आहेत. 2 एपिसोड रोजचे असे धरले तरी 1200 ते 1500 एपिसोड्सचा कारखाना रोजचा चालू आहे आणि या ह्याच्यात एम्प्लॉयमेंटला भयंकर संधी आहे. आपल्या पारंपरिक शिक्षण पद्धतीत ज्याचं प्रशिक्षण द्यायची सोय नाही ती उणीव आम्ही भरून काढतो. आणि तरुणांनी जे पूर्वी सांगितलं जायचं की शेअर मार्केट आणि नाटक सिनेमा यापासून दूर राहा, ती आपलं क्षेत्र नाही, तर तसं नसून ही करिअर ओरिएंटेड क्षेत्र आहेत आणि तरुणांनी ह्या सर्वाचा जरूर लाभ घ्यावा आणि आपली क्रिएटिव्हिटी सिद्ध करावी, एवढाच आपला संदेश आहे.
कुर्ला टू वेंगुर्ला हा चित्रपट जो आहे त्या नावामागचं नेमकं कारण काय, काय सांगाल?
कुर्ला टू वेंगुर्ला हे एक अर्बन आणि रुरल एरियाला रिप्रेझेंट करतं. प्लस वेंगुर्ल्याचं असं एक वैशिष्ट्य आहे की जे मुंबईत क्रॉफर्ड मार्केट आहे त्याची प्रतिकृती वेंगुर्ल्यात आहे. त्यानिमित्ताने एकच वास्तू दोन्हीकडे जर दिसू शकते तर त्यातलं समाधान कसं शोधायचं याचं रिप्रेझेंटेशन कुर्ला टू वेंगुर्ला ही हेडलाईन आणि कॅशलाईन करतं.
नक्कीच जो श्वास चित्रपट या कोकणभूमीत जो चित्रपट चित्रित झालेला होता त्याच धर्तीवर आज कुर्ला टू वेंगुर्ला हा चित्रित झालेला आहे. त्याचे शॉर्ट्स पाहिले तर अत्यंत अप्रतिम आहेत. त्याबद्दल एकंदरच तुम्ही काय सांगाल?
हे सगळं शॉर्ट सिलेक्शन, त्याच्यानंतर एडिटिंग, तांत्रिक विभाग सगळं आमच्या प्रशिक्षणातल्या मुलांनी हाताळले आणि ते दर्जेदार ठरले आहेत की नाही, आले आहेत की नाही, प्रेक्षकांच्या पसंतीला नीटपणे उतरतायत की नाही, हे सगळं आता प्रेक्षकांनी फिल्म बघूनच ठरवावं असा मला सगळ्यांना सांगावंसं वाटतं.
शेवट जाता जाता एकच प्रश्न की एकंदरच महाराष्ट्रात हा रिस्पॉन्स किती प्रमाणात भेटेल, काय सांगाल एकंदर?
आमची खात्री आहे की ज्या प्रामाणिकपणे हा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि अव्यावसायिक लोकांनी जे ह्याच्यात उतरून ओठापासून नव्हे तर पोटापासून जे काम केलेलं आहे ते सगळ्यांना नक्कीच भावेल आणि आज जसा आम्हाला प्रतिसाद मिळतो तसा उदंड प्रतिसाद यापुढेही लाभेल.
अतिशय उत्कृष्ट चित्रपट आहे हा. त्यातले बारकावे इतके सूक्ष्मतेनं त्यांनी लिहिलेले पण आहेत आणि ते इम्प्लिमेंट पण केले आहेत. नाहीतर मनात असतं आणि प्रत्यक्षात ते होत नाही, पण असं इथे झालेलं नाही. फार सुंदर चित्रपट आणि हे प्रमोशन नाही माझं, ही माझी पसंती आहे.
हा कुर्ला टू वेंगुर्ला पिक्चर खरोखर चांगला आहे. त्याचं शूटिंग, त्याचं निसर्ग सौंदर्य, सगळ्यांची कामं अतिशय नैसर्गिक अशी आहेत आणि त्यामुळे मग ह्या पिक्चरला चांगला प्रतिसाद मिळेल. कोकणातला सगळी आता बोलीभाषा इकडचे चांगल्यापैकी हा काढला आहे. सगळ्या कलाकारांचं आणि तंत्रज्ञांचं सुद्धा अभिनंदन.
चित्रपट अतिशय सुंदर आहे. लेखन म्हणा किंवा ज्या काय तांत्रिक बाजू आहेत त्या सगळ्या चांगल्या आहेत. जो आपल्या कोकणातला जो विषय जो आहे विवाहाच्या बाबतीत, आज सगळीकडेच हा प्रश्न आहे की प्रत्येक मुलीला मुंबई पुण्यातला नवरा हवा असतो आणि त्या मुलीपेक्षा मुलीच्या पालकांची भावना असते की त्यांना मुंबई पुण्यातला पाहिजे. त्या पालकांनी हा मुद्दाम पिक्चर बघावा, म्हणजे त्यांचे पण विचार बदलतील असं मला वाटतं. काय कोकणात बदल कसा घडेल हा ज्याच्या त्याच्या विचाराचा प्रश्न आहे, पण लोकांनी हा बघावा पिक्चर.
माझं नाव तन्वी वैभव घारे. विषय होता तो मनाला भिडणारा होता. कोकणी भागातून अगदी बिझनेस करण्यासारखे भरपूर विषय आहेत आणि त्याच्यातून आपल्या या सगळ्या तरुण वर्गाने थांबावं आणि इथला आपला स्वतःचा बिझनेस डेव्हलप करावा आणि इथल्या इथे आपलं पूर्ण कोकण डेव्हलप करावं असं मला वाटतं. बाहेरची लोक येतात आणि आपल्या कोकणामध्ये वेगवेगळे बिझनेस करतात आणि स्वतः मात्र आपला कोकणी माणूस तसाच पडून राहतोय. तर हे कुठेतरी बदललं पाहिजे आणि तुम्ही या पिक्चरमधून दाखवलात, खूप छान वाटलं. सर्वांनी अगदी थिएटरमध्ये येऊन बघावा पिक्चर. हा पूर्ण पिक्चर इथे व्यवस्थित सगळ्या लोकांनी येऊन बघावा आणि आपल्या या कोकणातील तरुण मंडळींनी तुम्ही ह्या पिक्चरसाठी जे काही तुमचं दान योगदान दिलंय ते खूप छान आहे आणि या पिक्चरला खूप चांगले रिव्ह्यू व्ह्यूज खूप चांगले मिळतील. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
मुळांकडे परतणं म्हणजे काय, म्हणजे जी मुंबईत जातात आणि तिथलं लाईफ म्हणजे सगळं चुकीचं असतं असं नाही, पण जाऊन तिथे सेटल होणं किती कठीण आहे. मग हे आपण गावात का नाही करू शकत? तर हे या माध्यमातनं, पिक्चरच्या माध्यमातनं मुलांपर्यंत, इथल्या तरुणाईपर्यंत खूप चांगल्या प्रकारे पोहोचवण्याचा प्रयत्न होता. खूप खूप लोकांनी हा पिक्चर बघावा आणि त्यातून बोध घेऊन आपल्या इथे कुर्लात आहे, म्हणजे कुर्ला असं नाही पण आपलं हे गावं डेव्हलप करावीत.
हा पिक्चर मला खूप आवडला. हे गावात जे काय चाललं आहे, शहर हवं, तर ह्याच्यावर तुम्ही दाखवलं ते खूप आम्हाला खूप आवडलं.
कुर्ला टू वेंगुर्ला ह्यो पिक्चर लयच माका बरो वाटलो.
जो विषय जो मांडलेलो हा तो लय गहनच मांडलेलो हा. ह्याच्यात जे तांबट नावाची व्यक्तिरेखा बांगल्यानी साकारलेली आहे ती मस्तच आहे आणि बाकीचे जे कलाकार आहेत त्यांनी पण आपापली व्यक्तिरेखा चांगली सांभाळलेली आहे. आर्टपासनं, डायलॉगपासनं, अगदी संगीतापासनं अगदी पिक्चर मस्त असा. तर म्हणशाल OTT वर इल्यावर बघते, OTT वर इल्यावर बघते, त्याच्यात ती मजा नाही आहे. त्याच्यामुळे थिएटरमध्ये येऊन बघा. एवढी सगळी माणसं इलेली आहेत आणि सगळ्यांसोबत बघूचच पिक्चर हा. OTT वर बघून काही अर्थ मिळणार नाही त्याच्यात, त्यामुळे थिएटरमध्ये येऊनच बघा.
मला खूप आवडलंय. असंच दाखवीत राहा आणि पुढे वाढवत न्या. हे काम बघून थोडंसं छोटंसं त्याची खूप इच्छा होती की ह्याचं काम करायचं असं, तेही तुम्ही त्याला पुढे फिटिंग करा आणि पुढे न्या.
नक्की नक्की.
हां.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.